मुंबईचा महापौर कोण? मराठी, गुजराती, हिंदी की खान? सध्या या मुद्द्यावरून मुंबईतलं राजकीय वातावरण पेटलेलं आहे. म्हणजे त्याचं झालं असं की भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी एक प्रश्न केला की मुंबईचा महापौर खान झालेला तुम्हाला चालेल का? भाजपच्या या प्रश्नाला शिवसेनेनं उत्तर दिलं, ठाकरे गटानं उत्तर दिलं. मात्र हिंदू मुस्लिम अशा राजकारणात मनसेनं मराठी विरुद्ध अमराठी अशा वादाची फोडणी दिलेली आहे. हा झाला राजकारणाचा भाग, पण मुंबईत असे किती मराठी, गुजराती, हिंदी आणि मुस्लिम राहतात आणि त्यांची राजकीय दृष्ट्या काय ताकद आहे आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल.
त्यांनी जरा हमीद दलवाईंविषयी अभ्यास करावा.
कदाचित कोणीतरी खान उद्या मुंबईचा महापौर होईल.
अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती कोणी केलं? आरिफ मोहम्मद खान यांना बिहारचं राज्यपाल कोणी केलं?
प्रत्येक वॉर्डात वर्सोयासारखा कोणीतरी हारून खान निवडून येईल.
आपले प्रिय असलेले गुजराती काही भैये हे आणून महापौरपदी बसवायचा.
महापौर कोण व्हावा हे मनसेनं किंवा संदीप देशपांडेंनी भारतीय जनता पार्टीला सांगायची गरज नाही.
त्यामुळे इथे तिथे कोणी नाही, मुंबईचा महापौर हा मराठीच होणार.
तो महापौर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा असेल.
मुंबईकरांनो, जरा सावध रहा. मुंबई महापालिकेची परीक्षा कठीण आहे, त्यासाठी कान उघडे ठेवून या सगळ्यांचे दावे ऐका. मुंबई महापालिका निवडणूक जाहीर झालेली नाही, तोच महापौर पदावरून अशी जुंपली आहे आणि हेच दावे प्रतिदावे आरोप प्रत्यारोप ऐकून तुम्हाला मतदान करायचं आहे. मुंबईचा महापौर मराठी हवा, अमराठी हवा, गुजराती हवा की खान हवा हे तुम्हाला ठरवायचं आहे. तिसरी भाषा हिंदी म्हणून बंधनकारक करण्याचा मुद्दा तापल्यावर मराठी अमराठीचं राजकारण सुरू झालं. या मराठी अमराठी राजकारणात खान आणला तो भाजपनं. भाजपचे नवनिर्वाचित मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी विजय संकल्प मेळाव्यात मुंबईकरांना विचारलं, मुंबईचा महापौर तुम्हाला खान चालेल का?
आणि जर या शहराच्या नाळ्या जर यांच्या हातात गेल्या तर काय होईल? होईल हेच की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल किंवा मुंबईच्या प्रत्येक वॉर्डात वर्सोयासारखा कोणीतरी हारून खान निवडून येईल. कदाचित कदाचित कोणीतरी खान उद्या मुंबईचा महापौर होईल.
तुम्हाला खानाचा तिटकारा असेल तर हसन मुश्रीफांना मंत्रिपदापासून दूर करा असं ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलंय. तर अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती कुणी केलं, आरिफ मोहम्मद खानांना पद कुणी दिलं असे प्रश्नही राऊतांनी भाजपला विचारले.
अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती कोणी केलं?
आरिफ मोहम्मद खान यांना बिहारचं राज्यपाल कोणी केलं? जर त्यांना खानांचा एवढा तिटकार असेल तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी हसन मुश्रीफ यांना मंत्रिमंडळातून दूर करा.
भाजप आणि ठाकरेंमधलं हिंदू मुस्लिम आरोपांचं राजकारण मनसेनं मात्र मराठी अमराठीच्या मुद्द्यावर नेलंय. खानाची भीती दाखवून भैया आणि गुज्जू महापौर करण्याचा कट उधळून लावणार असा इशाराच मनसेनं दिलाय. तर भाजप म्हणतंय मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि तो महायुतीचा होणार.
खानांची भीती दाखवायची, मुसलमानांची भीती दाखवायची आणि त्या आड आपले प्रिय असलेले गुजराती, मराठी नसलेले काही भैये हे आणून महापौरपदी बसवायचा असा मनसुबा भारतीय जनता पक्षाचा दिसतोय.
महापौर कोण व्हावा हे मनसेनं किंवा संदीप देशपांडेंनी भारतीय जनता पार्टीला सांगायची गरज नाही. मुंबईमध्ये मराठीच महापौर होणार आहे, परंतु तो महापौर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा असेल.
भाजपचा हिंदू मुस्लिम राजकारण करून मतांच्या ध्रुवीकरणाचा प्रयत्न असतो. बाळासाहेबांच्या काळात शिवसेनेची ओळख ही कडवट हिंदुत्ववादी अशी होती. विलेपार्ल्यातल्या पोटनिवडणुकीवेळी गर्व से कहो हम हिंदू है असा नारा बाळासाहेबांनीच दिला होता. संभाजीनगरातल्या प्रत्येक निवडणुकीत शिवसेनेचा प्रचार असायचा खान हवा की बाण हवा. तर दोन हजार बावीस मध्ये मशिदीवरच्या भोंग्याच्या मुद्द्यावर राज ठाकरेंनी रान उठवलं होतं. भगवी शाल ओढलेल्या राज ठाकरेंचं हिंदू जननायक असं ब्रँडिंग मनसेनं केलं होतं. आता काय झालंय, महाविकास आघाडीमध्ये गेल्यापासून आणि मुस्लिम आपल्या पाठीशी राहतात हे समजल्यावर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची भूमिका ही मुस्लिमांबद्दल सर्वसमावेशक झाली आहे. तसंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा सुरू असल्यानं मनसेलाही मुस्लिमांच्या विरोधात कडक भूमिका घेता येत नाही. त्यामुळे भाजप मराठी महापौर करणार नाही या मुद्द्यावर ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे आक्रमक दिसते आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक ही हिंदू मुस्लिम आणि मराठी अमराठी मुद्द्यांवरच गाजणार आहे. आता या मुंबईमध्ये मराठी, हिंदी, गुजराती आणि मुस्लिम किती आहेत ते पाहूया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबईची लोकसंख्या ही जवळपास सव्वा कोटी आहे. दोन हजार एक मध्ये मराठी मातृभाषा आहे असं सांगणारे पंचेचाळीस लाख लोक होते. त्यांची संख्या दोन हजार अकरा मध्ये चव्वेचाळीस लाख झाली, म्हणजे एक लाखानं मराठी माणसांची संख्या घटली. दोन हजार एक मध्ये हिंदी मातृभाषा असणारे लोक होते पंचवीस लाख. दोन हजार अकरा मध्ये ही संख्या झाली पस्तीस लाख, म्हणजे दहा वर्षात दहा लाख उत्तर भारतीय मुंबईत वाढले. दोन हजार एक मध्ये गुजराती मातृभाषा असणाऱ्यांची संख्या होती चौदा लाख चौतीस हजार, तर दोन हजार अकरा मध्ये ही संख्या आता चौदा लाख अठ्ठावीस हजार इतकी झाली आहे, म्हणजे जवळपास सहा हजार गुजराती घटले. दोन हजार एक मध्ये उर्दू मातृभाषा असणारे सोळा लाख सत्याऐंशी हजार, तर दोन हजार अकरा मध्ये उर्दू मातृभाषा असणाऱ्यांची म्हणजेच मुस्लिमांची संख्या झाली चौदा लाख एकोणसाठ हजार इतकी.
उत्तर भारतातून मुंबईत येणाऱ्या स्थलांतरितांची संख्या एकोणीसशे एकसष्टमध्ये होती बारा टक्के, तर हीच संख्या दोन हजार एक मध्ये झाली चोवीस टक्के इतकी. म्हणजे उत्तर भारतीयांचं मुंबईतलं स्थलांतर हे दुपटीनं वाढलंय. आता मुंबई महापालिकेत या विविध भाषिक समाजाला किती प्रतिनिधित्व आहे तेही पाहूया. दोन हजार सतरामध्ये झालेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत दोनशे सत्तावीस पैकी एकशे पंचावन्न नगरसेवक मराठी होते, तर बहात्तर अमराठी नगरसेवक. अमराठी नगरसेवकांमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे सव्वीस मुस्लिम नगरसेवक होते. गुजराती नगरसेवक चोवीस, उत्तर भारतीय नगरसेवक चौदा, दक्षिण भारतीय नगरसेवक पाच, तर ख्रिश्चन नगरसेवक तीन होते. अमराठी नगरसेवकांमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे छत्तीस नगरसेवक हे भाजपचे होते. मुंबईत कुणाची ताकद किती हे स्पष्ट करणारी ही आकडेवारी आहे. जसजशा निवडणुका जवळ येतील तसा हा मराठी अमराठी हिंदू मुस्लिम राजकारणातले आरोप प्रत्यारोप वाढणार आहेत. हे आरोप प्रत्यारोप फक्त राजकारणासाठी आणि मतांच्या ध्रुवीकरणासाठी असतील एवढं मात्र लक्षात ठेवा. थोडक्यात काय तर दिखावे पे ना जाओ, अपनी अकल लगाओ और वोट करो. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.